नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त अशी पनीर चीज बाटी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं आपले साहित्य मस्त असं चीज पनीर वगैरे घालून छान असं आपण एक प्रकार बनवणार आहोत जो सगळ्यांनाच आवडणार आहे. त्यासाठी मी वापरलं इथे प्रथाचं पीठ. प्रथाचं पीठ हे खूप आहे सुंदर वापरायला आहे, तुम्ही नक्की वापरून बघा. आणि जर तुम्हाला हे प्रथाचं पीठ घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे प्रथाचं पीठ आम्हाला पाहिजे म्हणून. तर ह्याच्या चपात्या वगैरे खूप सुंदर येतात. आता ह्याच पिठापासून आपण मस्त असं बाटी बनवणार आहोत. तर ते तुम्ही नक्की बघाल कशी होते ती. तर हे प्रथाचं पीठ नक्की तुम्ही वापरून बघा, खूप आवडेल, खूप छान प्रोडक्ट आहे. तर तुम्ही नक्की तुम्हाला हवं असेल तर सांगा. हे गव्हाचं पीठ, याची अनेक पीठं आहेत. तर आज आपण प्रथाचं पीठ वापरूनच मस्त अशी पनीर चीज बाटी बनवणार आहोत. तर बघूया आपण काय करायचं. तर इथे मी प्रथाचं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे ना इतकं मऊ असतं की त्याची चाळायला पण गरज नाही, इतकं छान पीठ असतं हे. आणि त्याच्यात जरा असं कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण 3-3.5 चमचे रवा घालूया. तर याच्यात छान असा आपण रवा घालतोय, हा छोटा चमचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी पण घालणार आहोत, थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा पण हातावर चुरगळून घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. मी थोडं मीठ घातलंय चवीनुसार. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचाभर तूप घालायचे, त्याच्यामुळे ती मस्त अशी खुसखुशीत होईल. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि त्याचा अशी मूठ बनली पाहिजे. तर आता हे सगळं आपण मिक्स करूया. छान अशी खुसखुशीत होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं छान असं. हे बघा, आता ही आपली अशी अशी मूठ होते, तर आपले बरोबर आहे. आता आपण हे पाणी टाकून थोडं थोडं मळून घ्यायचंय आणि खूप पातळ नाही मळायचं, खूप घट्ट पण नाही मळायचं. तर हे मी सगळं पीठ मळून घेते. हे बघा, छान आपला गोळा मळून झालेला आहे, तुम्ही बघताय. तर आता हा 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपल्याला आतील सारण स्टफ करायचे, सारणाची तयारी करायची. तर बघा, मी असा गोळा मळून ठेवलेला आहे, अगदी थोडं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला खूप करायचे असेल तर मग त्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्या, थोडासा रवा घाला. हे बघा, छान आता ही झालेला आहे आपला गोळा. आता मी 10 मिनिटांसाठी त्याला झाकून ठेवते आणि हा दुसऱ्या वाटीत काढते. ह्याच बाउलमध्ये आपण सगळं सारण मिक्स करायचंय, जास्त भांडी काढायची नाहीये. आता आपलं पीठ तर मळून झालंय. आता आपण सारण स्टफ करायचंय. तर मी इथे काय केलंय, 100 ग्रॅम पनीर किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक चीज किसून घेतलेलं आहे एक ट्यूब. नंतर इथे हिरवी मिरची आहे, एकच मी बारीक कापून घेतलेली आहे. आणि इथे सिमला मिरची अर्धी कापून घेतलेली आहे, थोडीशी मिरपूड घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला एक एक करून मिक्स करायचं आहे. हे पनीर आपण याच्यात घालूया. त्याच्यानंतर इथे मिरपूड आहे ती घालूया. त्याच्यानंतर ही सिमला मिरची घालूया. तुमच्याकडे फरसबी असेल ती घातली बारीक कापून ती पण चालेल. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये स्वीट कॉर्नचे म्हणजे मक्याचे दाणे घालूया. मी उकडून घेतले, ते उकडलेले दाणे घातलेले आहेत. नंतर इथे आलं लसूणची पेस्ट घालूया. थोडंसं मोजरेला चीज घालतोय आपण. आपल्याला मस्त असं चीजी वाटी बनवायची आहे, तर मोजरेला चीज थोडं घातलेलं आहे आपण, 2-2.5 चमचे घातलेले आहेत. आणि साधा चीज आपण एक ट्यूब घालायची. हे बघा, आता इथे काय करायचंय, आता थोडंसं आपल्याला मीठ घालायचंय चवीनुसार, थोडंसं घालायचंय. आणि जर तुमच्याकडे ऑरेगनो किंवा पिझ्झाचं वरचं काही असेल असं, म्हणजे ते असं मिळतं ना ओव्यासारखं, ते घातलं तरी चालेल. म्हणजे आपण कसं ऑरेगनो घालतो तसंच त्याप्रमाणे पिझ्झाचं जर पाऊच असेल तुमच्याकडे तर ते पण घातलं तरी चालेल. आता माझ्याकडे ते काहीच नाहीये तर मी नाही घालत. आता हे झालं आपलं स्टफिंग. आपण मीठ वगैरे सगळं याच्यामध्ये पनीर घातलंय, चीज घातलंय, मोजरेला चीज पण घातलेलं आहे, स्वीट कॉर्नचे दाणे घातलेले आहेत, त्याच्यानंतर सिमला मिरची घातलेली आहे. तुम्हाला आणखीन काही फरसबीच्या शेंगा बारीक कापून घालायच्या तर घालू शकता, किंवा तुम्हाला हे मक्याचे दाणे नको असतील तर तुम्ही वाटाणा जराशी उकडून घाला. हे आपलं सगळं सारण स्टफ झालेलं आहे. आपण फार तिखट नाही करणार, पण थोडंसं वाटतं की मिरपूड आपण लाल मिरची पावडर टाकावी. मी काय करते, थोडीशी लाल मिरची पावडर टाकते याच्यामध्ये, थोडीशी टाकते आणि थोडासा गरम मसाला पण घालते याच्यामध्ये, एक पाव चमचा, आणि थोडासा चाट मसाला घालते. थोडा चाट मसाला पण घातलेला आहे. आता हे छान आपण परत मिक्स करून घेऊया. याच्यात आपली कोथिंबीर पण घालायची राहिली, आपण कोथिंबीर घालायची याच्यामध्ये. आणि याच्यात पण आपण थोडीशी कसुरी मेथी पण घालायची आहे, थोडीशी कसुरी मेथी पण आपण घातलेली आहे.
आता हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण पिठाकडे वळूया. आता आपलं सारण तयार आहे, पीठ पण तयार आहे. तर काय करायचं, छोटासा उंडा घ्यायचा आपल्याला, असा बारीकसा उंडा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो असा छान असा हातावर हे करायचं, मळायचा आहे. आपण आहे ना आपल्या आप्पे पात्र किती मोठं आहे त्याच्यावर आपण उंडा घ्यायचा आहे. आता आपण असं जसं आपण चपातीचा उंडा करतो तसंच आपण असं पारी करतो पुरणपोळ्याची, तशीच आपल्याला पारी करायची. मध्ये थोडं जाड ठेवायचं आहे आणि बाजूनी पातळ करायचं आहे थोडं. आज जर तुमचं आप्पे पात्र मोठं असेल तर मग तुम्ही मोठं घेऊ शकता. तर माझं छोटं आहे तर मी छोटं घेते. हे बघा, आपली तयार झालेली आहे. आता आपण याच्यात सारण स्टफ करायचं आहे. जेवढं बसेल तेवढं आपण सारण घालायचं याच्यामध्ये. हे बघा, आणि छान असं ते दुमडून घ्यायचंय. आपण मोदक कसा करतो तसंच ते करायचं आणि असं जवळ घ्यायचं एकत्र, मोदकासारखंच करायचं आपल्याला. पूर्ण बस एकदम पूर्ण सगळं हे करायचं. हे बघा, हे बघा, छान असं गोळा करून घ्यायचा आपल्याला मस्त असा. बघा, हे बघा, असंच आपल्याला सगळे गोळे करून घ्यायचे आहेत असेच. आता आपले एक वाटीचे आहे ना 8 बॉल झालेले आहेत साधारण आपले. तर हे जरा 2 मोठेच झालेले आहेत, नाहीतर 9 झाले असते. तर आपले 8 बॉल झालेले आहेत आणि आपलं सारण अजून उरलेलं आहे, ते बाकीचं नंतर करून घेऊया. तर आता इथे मी आपले पात्र गरम व्हायला ठेवले, त्याच्यात आपल्याला तेल घालायचंय, कारण आपण ते तळणार नाहीये. आपण छान ते खरपूस मस्त असं भाजणार आहोत तेलामध्येच, कमी तेलाचा वापर करून आपण भाजणार आहोत. आणि आहे ना तुम्ही पाहिजे तर सुरीने ना थोडंसं असं त्याला डिझाईन पण देऊ शकता. जरा तेल लावायचं सुरीला आणि थोडासा असा कट द्यायचा. हे बघा, असा कट तुम्ही देऊ शकता. हे बघा, अशी डिझाईन येईल थोडीशी. हे बघा, ही डिझाईन येते ना अशी थोडीशी, अशी डिझाईन येईल थोडीशी. हे बघा, अशी छान. मी गॅस जरा बारीक करते, आपण सगळी डिझाईन करून घेऊया. हे बघा, आपण मी ना सुरीने थोडीशी अशी डिझाईन केलेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसते का? हे बघा, छान अशी डिझाईन करून घेतली. आता मस्त हे आपण आपले पात्र घालूया. हा जरा मोठाच झालाय.
आता हे छान होऊन द्यायचं आहे आपल्याला मस्त असं. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. बारीक गॅसवर आपल्याला होऊन द्यायचंय. आता आपण एकदा चेक करूया. बघा किती छान शेकले जात आहे. असं आपल्याला ना सगळीकडनं ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे. आता आपण पलटले. आता थोडंसं परत आपल्याला तेल सोडायचंय. आपण छान परत तेल सोडणार आहोत आणि छान त्याला सगळ्या बाजूनी खरपूस असं होऊन द्यायचंय आपल्याला. आता परत एकदा आपण झाकण ठेवूया, म्हणजे सगळीकडनं आपलं व्यवस्थित होतील. आता आपण परत बघूया. आपण मधून मधून चेक करत राहायचं की आपली व्यवस्थित नाही तर जळून जातील. बघा हे छान आपली झालेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते. ही बघा किती छान झालेली आहे बघा. आता ही आपण काढून घ्यायचंय आपल्याला डिशमध्ये. सगळ्या आपल्या झालेल्या आहे मस्त. त्यांनी चीज सोडायला लागल्यात त्या मस्त अशा. हा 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 हा, हे बघा दुसरी पण मी तुम्हाला. वाव, किती सुंदर आपली गव्हाच्या पिठाची मस्त पनीर बाटी तयार झालेली आहे. पनीर चीज बाटी तयार झालेली आहे आप्पे पात्रातून आणि खूप सुंदर अशी चविष्ट आहे. आणि ती मी तुम्हाला कापून पण दाखवते. हा हा हा, त्याच्यातून असं भरभरून चीज बाहेर येईल. आ हा हा, हे बघा किती सुंदर अशी आपली मस्त अशी झालेली आहे, कुरकुरीत अशी छान. हे बघा, वाव. तुम्ही सॉस बरोबर खा किंवा कशाबरोबर पण खा, खूप छान झालेली आहे ही. मी खाऊन बघते.
खूप टेस्टी झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मी आता हे खाणार आहे. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Snehalata lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा. आणि हा मैत्रिणींनो, मला नक्की सांगा ही कशी झाली आहे, कमेंट करा तुम्हाला कशी वाटली. तुम्ही ज्वारीची पण ही करू शकता. मी आज गव्हाची केलेली आहे, तुम्ही ज्वारीची करा. आणि ही प्रथा पीठापासून मी बनवलेली आहे. प्रथाचं गव्हाचं पीठ खूप छान आहे, तर तुम्ही नक्की करून बघा आणि पीठ पण मागवा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे पीठ हवं आहे म्हणून, मी नक्की सांगेल तुम्हाला. तर हे नक्की तुम्ही करून बघा. मस्त असे पनीर चीज बॉल्स म्हणा किंवा पनीर चीज मस्त आप्पे म्हणा किंवा तुम्ही आणखीन तुम्ही काही नाव द्यायचं तर द्या, पण खूप सुंदर हा प्रकार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.